सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
आमणापूर येथील रेशन दुकानाचा परवाना रद्द करा या मागणीसाठी पलूस तहसीलसमोर आमरण. पलूस तालुक्यातील आमणापूर तुळजाभवानी रेशन दुकानाचा परवाना रद्द करा या मागणीसाठी पलूस तहसीलसमोर आमरण उपोषण सुरू आहे. दुकान चालवणाऱ्या व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल करा अशी मागणी उपोषणकर्ते ज्ञानेश पाटील यांनी केली. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील आमणापूर येथील तुळजाभवानी महिला बचत गटाद्वारे चालवत असणाऱ्या स्वस्त धान्य दुकानातून चोरी करणाऱ्या धान्य दुकानाचा परवाना रद्द करून दुकान चालवणाऱ्या व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी पलूस तहसीलसमोर आमणापूर ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश पाटील यांनी आमरण उपोषण चालू केले आहे.
ते 1 एप्रिल रोजी आमणापूर येथे तुळजाभवानी महिला बचत गटाच्या सेल्समनने जो रात्रीचा धान्य चोरीचा प्रकार केलेला होता, त्याबाबत प्रशासनात तात्काळ कळवून त्याबाबतीत पंचनामा करूनही आज 18 एप्रिलपर्यंत कोणतीही कारवाई प्रशासनाने या दुकानदारावरती केलेली नाही. या मागणीचा या तहसीलदारांच्या कारवाई न केलेल्या कारवाईच्या निषेधात आज आम्ही आमरण उपोषण करतोय. आम्ही या प्रशासनात कळवलेलं आहे की या रेशन दुकानाचा परवाना तात्काळ रद्द करण्यात यावा. या सेल्समननी धान्य चोरी केले त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊन जे धान्य चोरीला गेले ते धान्य रिकवर करून त्या रेशनधारकांना तात्काळ वाटण्यात यावं आणि या रेशन दुकानास तालुक्याच्या धान्य गोडाऊनमधून जादा धान्याचा पुरवठा होत होता का, किंवा या धान्य दुकानाचे व गोडाऊनमधील अधिकाऱ्यांचे काही आर्थिक हितसंबंध आहेत का, याची चौकशी व्हावी. यासाठी आज मी तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेलो आहे.
प्रशासनाच्या वतीनं तुम्हाला कोण भेटायला आलंय का इथं?
अजूनही प्रशासनावतीनं कोणीही भेटण्यास आलेलं नाही. गेले 4 एप्रिल रोजी मी पंचनाम्याची नक्कल मागूनही मला आज तागायत नक्कलही त्यांनी पंचनाम्याची दिलेली नाही. इतकं ढिसाळ कारभार या पलूस तहसीलचा आहे, याचा निषेध आहे.